नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्र कितीही जवळचा असला तरीसुद्धा मित्राच्या चुका या कधी ना कधी या बोलल्या जातातच. तसाच प्रकार महाविकास आघाडीत घडलेला आहे. मूळ शिवसेना का फुटली याची कारणं आपल्याला माहीतच आहेत. ज्या वेळेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसेनेतून बाहेर पडले त्यावेळेला एकनाथ शिंदे यांच्यासह बाहेर पडणारे सगळे आमदार, खासदार एकच गोष्ट सांगत होते की शिवसेना पक्षप्रमुख आणि तत्कालीन मुख्यमंत्री Uddhav Thackeray हे आम्हाला वेळ देत नाहीत, आमच्याशी संवाद साधत नाहीत. हाच मूळ प्रश्न होता शिवसेना फुटीमागचा. कारण यापूर्वीसुद्धा जे जे शिवसेनेतून बाहेर पडले त्यांनी असेच आरोप म्हणा किंवा टीका ही तत्कालीन शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्याबद्दल केलेली होती. आणि काल कोल्हापूर इथं बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा असंच बोलता बोलता एक विधान केलेलं आहे. शिवसेना का फुटली तर वेळ देत नव्हते म्हणून, असं त्यांनी गमती गमतीमध्ये बोलताना सांगितलं. पण जे पोटात आहे तेच कधी ना कधी हे ओठात येत असतं. तसाच प्रकार सुप्रिया सुळे यांच्याबद्दल झाला असं आपल्याला इथं म्हणावं लागेल. कारण काल त्यांनी स्पष्टपणे सांगून टाकलं की शिवसेना फुटीमागचं कारण हे पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे वेळ देत नव्हते हेच होतं. शिवसेना Uddhav Thackeray यांचं नाव जरी त्यांनी घेतलं नसलं तरी शिवसेना या पक्षाचं नाव त्यांनी घेतले याचा अर्थ स्पष्ट आहे की शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनाच त्यांनी चिमटा काढलेला आहे. Uddhav Thackeray आणि त्यांची शिवसेना विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर शिवसेनेनं जी भाषा सुरू केलेली आहे ती महाविकास आघाडीमध्ये आता थांबण्यामध्ये काही अर्थ नाही. कारण येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका जिंकायच्या असतील किंवा त्यात तग धरायचा असेल तर शिवसेना स्वबळावर लढवावी अशी शिवसैनिकांची मागणी आहे. कार्यकर्ते पदाधिकारी बोलून दाखवतात आणि त्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष अत्यंत गंभीर आहे अशी चर्चा ही पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्यापासून ते प्रवक्ते खासदार संजय राऊत यांच्यापर्यंत सर्वांनी केलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना पक्षाच्या या भूमिकेनंतर कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. हे तिन्ही पक्षाचे नेते कितीही म्हणत असले महाविकास आघाडी अभेद्य आहे तर तसा कुठलाही प्रकार नाही. कारण शिवसेनेनं ही भूमिका पराभवानंतर घेतल्यानंतर महाविकास आघाडी ही फुटीच्या उंबरठ्यावर आहे. कधीही महाविकास आघाडी फुटू शकते अशी परिस्थिती ही निर्माण झालेली आहे. Uddhav Thackeray असतील, ज्येष्ठ नेते शरद पवार असतील किंवा काँग्रेसचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील यांच्या भेटी बैठका होत असल्या तरीसुद्धा या तिन्ही पक्षांच्या प्रमुखांमध्ये खूप काही अलबेल आहे अशातला भाग अजिबात नाही. कोल्हापूरमध्ये सुप्रिया सुळे यांनी भाषणाच्या दरम्यान बोलता बोलता संसदेच्या परिसरात महाराष्ट्रातल्या खासदारांमध्ये कशा गमती जमती होत असतात याचं एक उदाहरण देताना खासदार धैर्यशील माने जे इचलकरंजी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत त्यांचा संदर्भ घेत आम्ही खासदार मंडळी जेव्हा गमती जमती करत असतो तेव्हा पक्ष फुटीबद्दल बोलत असतो आणि शिवसेनेचा विषय जेव्हा येतो तेव्हा वेळ दिला जात नाही म्हणून पक्ष फुटला. आणि आमचा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फु हे फुटण्यामागचं कारण काय तर आम्ही खूप वेळ देतो असं त्या बोलल्या. वास्तविक सुप्रिया सुळे यांनी गमतीमध्ये हा विषय घेतला असला तरीसुद्धा Uddhav Thackeray हे वेळ देत नव्हते हेच त्यांच्या पक्षाच्या फुटीचं मुख्य कारण आहे. हे त्यांनी कबूल केलं आणि नुसतं कबूल केलं असं नाही तर ते त्यांनी जाहीरपणे सांगितलंसुद्धा. या निमित्तानं आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे सहकारी पक्ष आहेत हे सहकारी पक्षसुद्धा Uddhav Thackeray यांच्या स्वभावाबद्दल कार्यकर्ते असतील, नेते असतील, पदाधिकारी असतील, खासदार असतील, आमदार असतील यांच्याशी त्यांचं जे काही संवाद आहे त्या संवादाबद्दल त्यांना वेळ देत नसतात त्याच्याबद्दल आता जाहीरपणे बोलू लागलेले आहेत. त्याची सुरुवातच जणू खासदार सुप्रिया सुळे यांनी केली असं म्हणायला इथं हरकत नाही. कारण आपल्याला आठवत असेल की शिवसेनेमध्ये जेव्हा बंड झालं तेव्हा एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेले चाळीस आमदार यांचा सूर एकच होता की Uddhav Thackeray हे आम्हाला भेटत नाहीत, आम्हाला वेळ देत नाहीत, आमच्या मतदारसंघामध्ये आवश्यक असणारा निधी देण्यासाठी प्रयत्न करत नाहीत, अशी विधानं ते करत होते. आणि दुसरा मुद्दा होता तो हिंदुत्वाचा. कारण शिवसेना पक्षाचा विचार हा एक आहे आणि शिवसेनेनं ऐनवेळीला जी भूमिका घेतली दोन्ही काँग्रेसबरोबर जाण्याची, तो निर्णय हा मूळ शिवसैनिक असलेल्या आमदारांना पटलेला नव्हता. कारण मतदारसंघामध्ये निवडून येत असताना स्थानिक पातळीवर त्या आमदाराला, खासदाराला या दोन्ही काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वाशी संघर्ष करावा लागलेला होता किंवा लागतोच. आणि ज्या वेळेला महाविकास आघाडी तयार झाली त्यावेळेला नेत्यांमध्ये मनोमिलन होऊ शकतं, पण स्थानिक पातळीवर त्या नेत्यांसाठी जे राबणारे कार्यकर्ते असतात प्रसंगी ते एकमेकांना अंगावर घेण्याचं काम करतात, त्यांच्यामध्ये असं मनोमिलन कदापि होत नाही, कारण त्यांनी संघर्ष केलेला असतो, छोट्या छोट्या गोष्टीवरून हा संघर्ष झालेला असतो. त्यामुळंच शिवसेनेमध्ये बंड झालं आणि त्या बंडाचं जे मूळ होतं, जिथून या सगळ्या गोष्टीची सुरुवात झाली, ते Uddhav Thackeray हे आमदार खासदारांना वेळ देत नाहीत आणि त्यांच्याशी संवाद साध साधत नाहीत हेच होतं. आणि त्याच्यावर सुप्रिया सुळे यांनी आपला सहकारी पक्ष जरी असला तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्याबद्दलचं जे काही पक्षप्रमुखांबद्दलचं जे मत आहे ते स्पष्टपणे व्यक्त केलेलं आहे. सुप्रिया सुळे यांच्या या विधानानंतर शिवसेना Uddhav Thackeray पक्षामध्ये चर्चा मात्र जोरदार सुरू झालेली आहे, एवढं मात्र नक्की. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.